टीम करून बघूया आपल्या टीमसाठी खाता उघडतो की नाही. पहिल्या रेड मध्ये जोरदार अशी रेड चालू आहे. उत्कृष्ट अशी खेळ करत आहे दोन्ही टीम. बघूया दुसऱ्या पोलचा दुसरा सामना. पहिला सामना जिंकला होता तर तळाच्या पराने, आता दुसरा सामना सुरू झालेला आहे. बघूया कोण विजेता ठरते ते शेवटच्या क्षणाला कळणारच आहे आपल्याला. पुन्हा एकदा गणेश जर्सी नंबर एक, बघूया आपल्या टीमसाठी खाता ओपन करतो की नाही. जोरदार अशी रेड घेऊन आलेला आहे आपल्या टीमसाठी बोरवन टीम करून जोरदार अशी रेड घेऊन आलेला आहे. उत्कृष्ट अशी रेड बघूया आपल्या टीमसाठी. उत्कृष्ट असा रेडर पुन्हा एकदा आपल्या टीमसाठी भादवड टीम करून बघूया आपल्या टीमसाठी किती पॉइंट घेऊन जात आहे तो. जोरदार असा रेडर पुन्हा एकदा पुन्हा एकदा जर्सी नंबर दोन जोरदार अशी रेड घेऊन आलेला आहे. आयडिंग बाटली कोणाकडे असेल तरी कम्प्युटर बॉक्स समोर हजर करायचं आहे. थर्ड रेड do by red जोरदार अशी रेड घेऊन आला भानवड टीम करून बघूया आपल्या टीमसाठी किती पॉईंट घेऊन येत आहे. पॉईंट तर घ्यावाच लागणार नाही तर रेडर बाद होऊ शकतो. खाता ओपन करायचा असेल तर पॉईंट घेण्यास भाग आहे. मस्त अशी रेड, उत्कृष्ट अशी रेड. पंचांनी लक्ष ठेवायचं आहे आपल्या खेळाडूंकडे. पुन्हा एकदा भानवड टीमचं पुन्हा third raid do by raid Ganesh jersey number एक चान्स आहे खूप. हळू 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 वॉर्निंग, मारू नका नाही तर बॅन केलं जाईल. दोन तीन मिनिटं बाहेर ठेवलं जाईल. उत्कृष्ट अशी डिफेंडिंग केलेली आहे त्या बोरवन टीमने. खेळाडूंनी बोलू नये जास्त. पुन्हा एकदा उत्कृष्ट अशी खेळी करत आहे ते दोन्ही टीम कडून मस्त अशी खेळी चालू आहे. पुन्हा एकदा भानवड टीम कडून रेडर आलेला आहे. बघूया आपल्या टीमसाठी किती पॉईंट मिळवतात ते. बोनस ऑन आहे आपल्या टीमसाठी. जोरदार अशी रेड घेऊन आलेला आहे. बघूया आपल्या टीमसाठी पुन्हा एकदा अशी डिफेंडिंग जोरात झालेली आहे बोरवन टीमची. उत्कृष्ट अशी डिफेंडिंग.
पुन्हा एकदा जर्सी नंबर एक गणेश. बोनस ऑफ आहे, पाचचा डिफेंड असल्यामुळे बघूया आपल्यासाठी किती पॉईंट घेऊन येत आहे तो. चोरवार अशी रेड करत आहे. मस्त असा प्रयत्न. पुन्हा एकदा पुन्हा एकदा भनवड टीम कडून रेड आलेले आहे. बघूया आपल्या टीमसाठी किती पॉईंट मिळतात या रेड मध्ये. खूप छान प्रयत्न. मस्त अशी डिफेंडिंग बोरवन टीम कडून रेडर आउट झालेला आहे. खेळाडूंनी जास्त आरडाओरड करू नये. वॉर्निंग तुम्हाला लास्ट. पुन्हा एकदा चारचा डिफेन्स गणेशसाठी. बघूया आपल्या टीमसाठी किती पॉईंट घेऊन येत आहे तो.